मित्रांनो, आज जवळजवळ pahalgam हल्ल्याला 10 ते 12 दिवस झाले आणि तरी अजून आपले पंतप्रधान साहेब पाकिस्तानच्या विरोधामध्ये कारवाई करत आहेत. कारण त्यांनी तिथं ते गेले, सांगितले, असल्या गोष्टी म्हणजे सांगितल्या आहेत, पण हे सगळं साफ चुकीचं आहे ते. आणि कसं ते एक प्रकारे जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. दुसरी गोष्ट सांगत आहेत की आम्ही सिंधू नदीचा करार रद्द केला. हो, ठीक आहे, केला असेल, मान्य करतो. पण खरंच सर सिंधू नदीचा करार म्हणजे आपण रद्द केलेला आहे. खरंच पाकिस्तानमध्ये जे काय सिंधू नदीचे पाणी जातं त्याला आपण खरंच अडवलं आहे का, हे म्हणजे जाणून घेणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, तसं कुठल्याही प्रकारचं सिंधू नदीवर कुठल्याही प्रकारचं डॅम किंवा कुठलीही व्यवस्था भारताच्या बाजूने केलेली नाही. कारण कसं आहे, ती जर व्यवस्था करायची असेल तर आपल्याला 10 ते 12 वर्ष लागू शकतात. तर कुठेतरी आपण पाकिस्तानमध्ये जे काही सिंधू नदीचं पाणी जातं ते आपण अडवू शकतो. पण सध्या तसं काय नाही. आणि हे जे काही केंद्र सरकार आहे किंवा भाजप सरकार आहे किंवा जे काही आपले नरेंद्र साहेब आहेत किंवा शहा साहेब आहेत, ते काहीतरी उगाच जनतेला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे खरं सत्यच आहे. दुसरीकडे कुठे आणि हे वारंवार भाजपवाले सांगत आहेत किंवा जे काही केंद्र सरकार सांगत आहे की आम्ही पाकिस्तानच्या विरोधामध्ये कडक कारवाई केली आहे, दहशतवाद्यांचा खात्मा केला आहे, असं केलं तसं केलं, आणि हे म्हणजे साफ चुकीचं आहे. आणि कसं आहे, कुठेतरी जे काही पाकिस्तानचे जे काही ॲक्टर्स आहेत किंवा जे काही नागरिक आहेत किंवा जे काही बॉलिवूड स्टार आहेत, त्यांचे यूट्यूबर्स अकाउंट किंवा सोशल मीडिया अकाउंट्स बंद करून किंवा त्यांच्यावर बंदी आणल्यानं कुठंही आपल्या म्हणजे जे काही हे कारवाई मी समजलं जाणार नाही. कारण कसं आहे, जवळजवळ आपले जे काही पर्यटक आहेत, 26 ते 27 पर्यटकांचा जीव गेला आहे. आणि कसं आहे, त्यांच्या जीवाचं आणि जे काही ह्यांचे जे काही अकाउंट्स आहेत बंद करून किंवा सिंधू नदीचा पाणी करार रद्द करून हे म्हणजे बरोबर होणार नाही. त्यासाठी कसं आहे, कडक कारवाई करणं गरजेचं आहे. तरच कुठेतरी आपल्या देशाला खरं वाटेल, खरं आपल्या केंद्र सरकारनं किंवा आपल्या मोदी साहेबांनी खरंच कारवाई केली आहे. उगाच जनतेला दिशाभूल करणं गरजेचं नाही. दुसरीकडे जे काय देश म्हणजे हल्ले होत आहेत आणि इकडे आपले साहेब बिहारमध्ये इलेक्शनच्या रॅलीमध्ये व्यस्त आहेत. त्यांना वेगवेगळ्या इव्हेंट्स ऑर्गनाईज करा किंवा तिथे त्यांना भेटी व जो उद्घाटन करा त्यांना टाईम आहे. पण इकडं त्यांना काश्मीरमध्ये किंवा पहलगाममध्ये जे काही पर्यटक त्यांचे हत्या करण्यात आल्या त्यांच्यासाठी टाईम नाही, असे आपले नरेंद्र मोदी साहेब आहेत. आणि काय म्हणतात की माझी 56 इंचची छाती आहे आणि दहशतवाद्याचा 2 मिनिटात खात्मा करू, तर असं चुकीचं आहे. हे आता कुठे गेली 56 इंची छाती, आता दाखवा ना. उगाच कसं असतं, बोलण्याला काय अर्थ नाही, त्यासाठी ॲक्शन घेणं गरजेचं असतं. आज पूर्ण देश त्या घटनेने पूर्ण संतापजनक झाला आहे, पण तुम्ही अजून ॲक्शन म्हणजे घेतच आहात, तर कुठे गेले, तर मला हे सांगायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.